भरती.
आदिवासी के हित की बात करेगा, वही राज्य पे राज करेगा।
झिरवाळ साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर, पहिल्या प्रथम मी सर्व आजी माजी आमदार, खासदार, मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र आलात, याबद्दल तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्वांना सलाम करतो. आणि निश्चितपणे गावित साहेब, तुम्ही आलात, तुम्ही आमचेच आहेत, परंतु तुम्ही ठरवा, पिचड साहेब आपले सर्व ज्येष्ठ आहेत, तर तुम्ही कोण चार पाच लोक जायचे जा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे बुवा, छोटीशी माहिती, एक लहान आणि मोठा घात होतो, पण झिरवाळ साहेब इथं समजायला ते मुख्य आहेत, त्यांना इथं राहू द्या आणि पिचड साहेब सारखे ज्येष्ठ माणसं.
झिरवाळ साहेबांना येऊ द्या.
बरं, ठीक आहे, तुम्ही ठरवता. ठीक आहे, पण तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
आम्हाला बाहेर.